दुसऱ्या पिढीकडे, एकाकडून दुसऱ्याकडे जो वसा आणि वारसा या ठिकाणी श्री गणेश महासंघ उत्सव समितीच्या वतीने दरवर्षी मान सन्मान उत्सव समिती अध्यक्षाकडे सुपूर्द केला जातो.
नहीं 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 नहीं, सवेरे 10 बजे बात करी
या वर्षी देखील माननीय श्री अनिकेत निरलावार यांच्या अध्यक्षतेखाली आजचं हे सुंदर आणि देखणं असं कुस्ती मैदान या ठिकाणी संपन्न होताना दिसतंय. नजर लागावी, दृष्ट लागावी, इतकं देखणं नियोजन आणि आयोजन. अत्यंत धारदार कुस्ती लागली आहे समोर, लक्ष ठेवा. चालू सीझन मध्ये या दोघाही पोरांनी धुमाकूळ घातला होता. लाल लांग परिधान केलेला चौकावाडीचा पोरगा आहे, तर पोपटी रंगाची लांग परिधान केलेला गांधेलीचा पोरगा आहे रेहान, तर त्याचा प्रतिस्पर्धी पैलवान मतीन, मतीन खान आणि रेहान शेख. मध्ये मध्ये घ्या, मध्ये बघा, पक्की जोड लागली. जरा या कुस्तीवरती लक्ष असू द्या. अशोक गायकवाड वस्ताद, आपल्याला नम्र विनंती, पंच म्हणून आपण दक्ष असाल. क्या बात आहे, वा! गरगर गरगर गरगर, डाव प्रति डाव चालली आहे. बॅक थ्रो लावण्याचा प्रयत्न.
क्या पकड सांगायचं इकडं.
ए राजू बोलला, सांगू का? राजू बोल, बोलू का?
कसं बाई?
आमच्या इकडं
ए, यार, तुम्ही लक्ष द्या, बाबा, तुम चालतं.
अरे यार, कुश्ती देखने को आए.
मात्र आता रेहानकडे गेलाय.
क्या लगाने को आए? काय को लगा रहे हैं यार?
सगळ्यांच्या नजरा या कुस्तीवरती खिळलेल्या आहेत.
बच्चे ऐसे दिमाग के समझ लेना.
संपूर्ण सीझन मध्ये दोघांनी सुद्धा अनेकदा जय पराजय पचवलेला आहे.
क्या बंद कर देने का? अभी 2 मिनट में बंद कर देता हूँ.
आता मात्र बघूया काय घडतंय.
क्या टाइम लगता बंद करने?
गरगर गरगर गरगर, कधी कब्जा रेहानकडे जातोय तर कधी कब्जा मतीनकडे जातोय.
अच्छा बेचारे इनाम दे रहे, वो दे रहे, अच्छा कुश्ता लगा रहे.
युनुस भाई, चेहऱ्यावरती कधीही बघा समाधानाची लकीर तुम्हाला नेहमी मिळणार, कधीच दुःखी तुम्हाला भेटणार नाही. एका वडिलांचं कर्तव्य पार पाडत असताना अनेक संकट येत असतात, परंतु संकटावरती मात करून जो पुढे जातो तो खरा आदर्श ठरत असतो. पोकळ घिसा लावण्याचा प्रयत्न रेहानचा, परंतु हार पत्करेल तो मतीन कसला? मतीन सुद्धा तेवढ्याच तोला मोलाचा आहे. काय यार, मध्ये, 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 मध्ये. तोला मोलाची लढत सुरू आहे.
पुन्हा एकदा घिस्सा लावण्याचा प्रयत्न आणि तिथेच गदा लोट करण्याचा प्रयत्न होता मतीनचा. संधी निर्माण करावी लागते पैलवानकीमध्ये. कुस्ती करत असताना तुम्हाला संधी उपलब्ध करून घ्यावी लागत असते. डाव आणि प्रतिडाव करत असताना एक चूक क्षणार्धामध्ये त्या चुकीचं संधी करावं लागते, सोनं घ्यावं लागतो. बापरे, बॅक थ्रो लावण्याचा प्रयत्न, परंतु तिथं चाकडी गुंतवली. याचसाठी केला होता अट्टास मान्य श्री अनिकेत गुल्लावार उत्सव समितीचे अध्यक्ष दादा, खूप खूप धन्यवाद. खऱ्या अर्थाने गोरगरिबांच्या पोरांसाठी आपण या ठिकाणी मोठं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं. हे मैदान म्हणजे शेतकऱ्यांच्या पोरांसाठी व्यासपीठ आहे. बाबा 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 बाबा, टाळ्या पाहिजे टाळ्या दोघा पोरांसाठी. छान लढताय. रेहान आडव्या हाताची पकड. पंच म्हणून अविनाश पवार यांचं आगमन झालेलं आहे.
माननीय अविनाश पवार पैलवान हे आखाड्यात आलेले आहेत. पंच म्हणून कामगिरी पाहतील.
दक्ष पंच गायकवाड. समान संधी दोघांसाठी. अशोक गायकवाड एकेकाळचे नावाजलेले गाजलेला पहलवान पंच म्हणून कामगिरी बजावतोय. मैदानातली सर्व पंच मंडळी म्हणजे आपल्या भागातले. अरे पुन्हा एकदा ढाक लावण्याचा प्रयत्न होता. समान संधी दोघांसाठी. अहो तापलंय वातावरण, गरम झालेलं आहे. थिएटर लावून जर मैदान घेतलं असतं तर ते मैदान सांगा. पुन्हा एकदा ओढून छडी टांग लावण्याचा प्रयत्न. दोघांचेही डावपेच सारखेच आहे, दोघांना माहिती आहे.
क्या बात है, वा. अहो, जणू स्वप्नात कुस्ती बघतो का काय असं झालं. आंतरराष्ट्रीय स्तरावरती कुस्ती बघतोय की काय असं झालेलं आहे. छान निर्णय अशोक गायकवाड, आपले धन्यवाद. दोघंही पोरं छान लढले. मतीन आणि रेहान या दोघांसाठी 50-50 रुपयाचं बक्षीस आले. इकडे रेहान, मतीन इकडे, त्याला 50 रुपये दे. लांजे पाटील यांच्याकडून त्याला 50 दे रे. त्याच्याकडून. क्या बात, याला म्हणतात कुस्तीवरती प्रेम. सारखी जोड सुंदर लढले. बघा, ज्यांना कुस्ती आवडली, कुस्तीवर खऱ्या अर्थाने पहिलवानकीवर प्रेम, शेखनूर पटेल यांनी गुपचूप आपल्या पद्धतीनं आपल्याकडून काय देता येईल बक्षीस म्हणून दिलेले, त्यांचे देखील धन्यवाद. आणि फरीद बाबा व्यायामशाळेचे वस्ताद नाझीम वस्ताद यांचं देखील या ठिकाणी आगमन आहे. बजरंग पटेल.